बातमी यानंतरची मुंबईहून. मुंबईतून २५०हून अधिक बांगलादेशींची हकालपट्टी करण्यात आली आहे. भारत पाक तणावानंतर बांगलादेशी विरोधात कारवाई तीव्र झाली आहे. हजारो बांगलादेशी नागरिक भारतामध्ये घुसखोरी करून ओळख बदलून राहत आहेत. अशा बांगलादेशी नागरिकांना शोधण्याची मोहीम महाराष्ट्र सरकारकडून केली जाते आहे. अशा बांगलादेशी नागरिकांवरती गुन्हा दाखल करून किंवा कायदेशीर प्रक्रिया राबवण्यात वेळ न घालवता त्यांना थेट बांगलादेशमध्ये रवानगी केली जात आहे. पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यानंतर मुंबई पोलिसांनी ही धडक कारवाई केलेली आहे आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती आपण जाणून घेऊयात. चंद्रकांत शिंदे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. चंद्रकांत, भारत पाक तणावानंतर बांगलादेशी यांच्या विरोधात आता पोलिसांनी मोहीम आखली आहे.
तेजस, आपण जर बघितलं तर म्हणजे पहलगाम हल्ल्याच्या अगोदरही मुंबईत अनेक बांगलादेशी राहत असल्याचं आढळून आलं होतं आणि त्यांच्या विरोधात पोलिसांनी कारवाई केलेली होती. बांगलादेशींना शोधून त्यांना परत पाठवलं जात होतं. मात्र पहलगाम हल्ल्यानंतर भारतात घुसखोरी करून राहत असलेल्या बांगलादेशी नागरिकांवर म्हणजे कोणताही गुन्हा किंवा कायदेशीर लांबलचक प्रक्रिया न राबवता त्यांची थेट बांगलादेशात रवानगी केली जात आहे. याचं कारण असं की ते गुन्हा दाखल करा, नंतर त्या कायदेशीर याच्यामध्ये खूप वेळ जातो आणि त्याच्याऐवजी ह्यांना थेट ते बांगलादेशी असल्याचं प्रूफ झालं की त्यांना ताबडतोब बांगलादेशमध्ये त्यांना पाठवण्यात येत आहे. आणि गेल्या 2 दिवसात जवळपास 250 बांगलादेशींची मायदेशात पाठवणी करण्यात आली आहे. देवेंद्र भारती जेव्हा मुंबई पोलीस आयुक्तपदी आले तेव्हा त्यांनी विशेष करून पाकिस्तानी आणि बांगलादेशी नागरिकांविरुद्ध विशेष धोरण अवलंबलंय. तेजस,
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.